Sharad Pawar आणि विखे पाटील तसं पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणातील मातब्बर नेते, पण या नेत्यांमधील राजकीय वैर सगळ्यांना परिचित आहे. मात्र हे वैर एका निवडणुकीमुळे सुरू झालंय. त्या निवडणुकीची गोष्ट नेमकी काय ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. शरद पवार यांच्याबाबत अनेक मिथकं आहेत. एखादी राजकीय उलथापालथ झाली की त्यामागे शरद पवार यांचा हात आहे किंवा होता असं विरोधकांकडनं म्हटलं जात आहे. अगदी आताही तशीच परिस्थिती आहे. या अगोदर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीतही असंच झालं होतं. त्यावेळी काँग्रेसमध्ये दोन गट पडले होते. बाळासाहेब विखे पाटील हे कोपरगाव मतदारसंघातून निवडणूक लढायचे. ते माजी पंतप्रधान व्ही पी सिंग यांचे निकटवर्तीय समजले जायचे. त्यामुळे पक्षानं कोपरगाव मतदारसंघातून त्यावेळी त्यांची उमेदवारी कापली. यशवंतराव गडाख आणि बाळासाहेब विखे पाटील हे दोघंही त्यावेळी काँग्रेसमध्ये होते. गडाख यांना राज्याच्या राजकारणातील परताय गडाख यांना राज्याच्या राजकारणात परतायचं होतं. त्यामुळे अहमदनगर दक्षिण महासंघातून बाळासाहेब विखे पाटील यांनी निवडणूक लढवावी असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र राजीव गांधी यांनी त्यांना नकार दिला. गडाख यांनीच निवडणूक लढवावी असा त्यांचा आग्रह होता. मात्र शरद पवार यांनी आपली उमेदवारी कापली असा समज बाळासाहेब विखे पाटील यांचा झाला. त्यामुळे त्यांनी अहमदनगरमधून अपक्ष उमेदवारी दाखल केली होती. शरद पवार विरुद्ध विखे पाटील हा संघर्ष एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत टोकाला गेला होता. राजकारणातील टोकाचा संघर्ष कसा असतो हे महाराष्ट्राने त्यावेळी पाहिलं होतं. यशवंतराव गडाख यांना उमेदवारी मिळाली म्हणून बाळासाहेब विखे पाटील यांनी माघार घेतली नव्हती. काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराविरुद्ध बंडखोरी करत विखे पाटील अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यावेळी निवडणुकीत यशवंतराव गडाख यांचा विजय झाला. अर्थातच शरद पवार यांनी यशवंतराव गडाख यांच्या प्रचारात स्वतःला झोकून दिलं होतं. त्यांनी आपली पूर्ण ताकद गडाख यांच्या पाठीशी उभी केली होती. मात्र हा पराभव बाळासाहेब विखे पाटलांच्या जिव्हारी लागला होता. काही दिवसांनंतर त्यांनी या निकालाच्या विरोधात न्यायालयाचं दार ठोठावलं. त्यांनी गडाख यांच्या प्रचारावर आक्षेप घेतला. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये या खटल्याचा निकाल लागला. प्रचारादरम्यान शरद पवार यांनी जाणीवपूर्वक आपलं चारित्र्य हनन केलं याचे पुरावे विखे पाटील यांनी न्यायालयात सादर केले. न्यायालयाने यशवंतराव गडाख यांची निवड रद्द करून बाळासाहेब विखे पाटील यांना विजयी झाल्याचा निकाल जाहीर केला. न्यायालयानं गडाख यांच्यावर सहा वर्ष निवडणूक लढण्यास बंदी घातली. हा निकाल देशाच्या राजकारणासाठी ऐतिहासिक ठरला. या एकल निवडणुकीमुळे विखे पाटील घराणं आणि शरद पवार यांच्यातील संघर्षाला सुरुवात झाली आणि आजही तो संघर्ष आपल्याला कायम बघायला मिळतो. या घटनेबद्दलची तुमची मतं काय? खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.